खरं म्हणजे अर्थातच एक वेगळा आणखीन नवीन अनुभव आणि एक वेगळी भूमिका, पण या वेळेला it was something different. म्हणजे मला जेव्हा असा फोन आला होता की तू करशील का, संतोष सरांचा फोन आला होता, तर मी तेव्हा असं म्हटलं की मला हे माझं जॉनर वाटत नाही आहे, हे काहीतरी वेगळं आहे माझ्या आत्तापर्यंतच्या भूमिकांपेक्षा, तर मी करू शकेन का? हा पहिला पडलेला माझा खरं म्हणजे शंका होती मनामध्ये. पण अर्थातच या लोकांना कॉन्फिडन्स होता, संतोष सर असतील, श्याम मळेकर असतील, त्यांना सगळ्यांना कॉन्फिडन्स होता आणि म्हणून त्यांनी मला उभं केलं त्याच्यात आणि म्हणून मी ते घेतलं. पण कम्प्लिटली डिफरंट आहे माझ्या आत्ताच्या सगळ्या भूमिकांपेक्षा असं मला वाटतं. कारण एक तर कॉमेडी जॉनर जे मी फार कधी एक्सप्लोअर केलं नाही, नाटक वगैरे मी केलं होतं पण खूप काळापूर्वी, आणि त्यामुळे हा त्या अर्थाने एक वेगळा नवीन अनुभव होता माझ्यासाठी की काहीतरी ह्युमरस करणं. किशोर म्हणला तसं भाषेचा वेगळा वापर, म्हणजे आता नाळमध्ये वगैरे थोडीशी तिथली विदर्भातली भाषा वापरली होती, पण तरी ह्याच्यामध्ये जे लेखकांनी वापरली आहे ती इतकी सुंदर आणि इतकी गोड आणि इतकी अवघड भाषा आहे आमच्यासाठी, जे पुण्यातले लोक आहेत आणि ज्यांना स्पष्ट पुणेरी सोपाणी बोलायची सवय आहे, तर त्याचा एक वेगळा संपूर्ण लहेजा होता. ते आणणं आणि हे सगळं करणं हा कम्प्लीट चॅलेंज होता माझ्यासाठी. आणि त्यात गावातली सरपंच एक अशी उभी राहणारी घरगुती हाऊसवाईफ सारखी बाई, तर ती एक वेगळी गंमत होती त्याच्यामध्ये. म्हणजे आपण अनेक बातम्या अशा वाचतो की आता बायकांना आरक्षण मिळालेलं आहे आणि बायका सरपंच होतात, पण जरी बायका सरपंच झाल्या तरी लढणारे हे पुरुषच असतात. त्यांच्या घरातला तो जो नवरा असतो तोच लढतो, भाऊ असेल, नवरा असेल, कोणीतरी असेल, आणि ही मागे मागेच असते. तर या कथेमध्ये ती गंमत होती की तिला उभं केल्यानंतर ती जे जे काही संपूर्ण उभं करणार आहे एक सरपंच म्हणून, ते फार मस्त आहे कथेमध्ये, त्या स्क्रिप्टमध्ये सगळं. आणि ते सगळं मला करायला फार मजा आली. ते सगळं करताना किशोर, नागेश सर, अश्विनी, संतोष सर या सगळ्यांबरोबर कम्प्लीट धमाल होती. It was a fun ride असं मी म्हणेन हे शूट म्हणजे.
नागेश सर आणि इकडे कम्प्लीट वेगळा जॉनर. आणि सर, जसं आम्ही ट्रेलरमध्ये पाहतोय, पुढे पुढे अगदी अपेक्षेप्रमाणे जो तुमचा जो एक खलकी रुबाब जो आहे तो परत एकदा बाहेर पडतोय. या सगळ्याबद्दल तुम्ही दोघंही काय सांगाल?
एकत्र बोलायचं की
माझी हिंमतच नाही ना.
शामराव हे माझे जुने मित्र आहेत. त्यांनी एक माझा चित्रपट लिहिला पण आहे आणि संतोष सरांबरोबर मी पहिल्यांदाच काम करतो. संतोष सरांनी जेव्हा मला सांगितलं की शामरावाची स्क्रिप्ट आहे, त्या क्षणी मी असं म्हटलं चांगलीच असेल, काही त्याला वेगळं काही विचारायची गरज नाही, श्यामने लिहिली आहे, उत्तमच असेल. आणि सौभाग्यवती सरपंचबद्दल एकदा श्याम मला बोलला होता, पण मग ते त्याच्यात मग बरेच वर्ष लोटली.
तर मी फारसं काही असं विचारलं नाही काय असणार आहे. आणि मी जसं नेहमीची भूमिका मला लोक देतात, चेहऱ्यावर लिहिलेलं आहे वाईट माणूस, त्यामुळे मी गृहीतच धरलं होतं की तसंच काहीतरी असेल. कॉमेडी केली आहे मी बरेचदा, बऱ्याच सिनेमांमध्ये पण केली आहे. कितपत बरी झाली मला माहीत नाही. आत्ताही कितपत झाली आहे माहीत नाही, कारण मी पाहिलेलं नाही. ट्रेलरमधनं तरी असं वाटतंय बरं झालंय म्हणून. तर तिकडे गेल्यावर मात्र मला ते स्क्रिप्ट वाचायला मिळाली आणि लक्षात आलं की अरे हे जरा काहीतरी भन्नाट प्रकरण आहे. आणि देविकाबरोबर मी कधीच काम केलं नव्हतं. कधीतरी तिच्याबरोबर काम करण्याची वेळ येईल आपल्याला आयुष्यात, आपोआप इंडस्ट्रीमध्ये असं घडतं.
वेळ येईल म्हणजे?
नाही, मला ते करावं लागेल कधीतरी आता हिच्याबरोबर.
काम करण्याची वेळ.
बरं. हां.
तर ते एक मित्र आहे ना, त्यामुळे तो काहीतरी असं मध्ये बोलेल. एनिवे, पण देविका बरोबर काम करताना मला जे तिच्याबद्दल बघितलं, तिच्याबद्दल जे ऐकलं, ते अगदी तंतोतंत खरं दिसलं मला. आत्ता पण मी असं म्हणालो की ट्रेलर बघून मला सगळ्यात जास्त प्रभावी भूमिका करणारी ती वाटली. So it was a pleasure working with her. Ashwini बरोबर माझा हा दुसरा प्रोजेक्ट आहे आणि we had a very good combination. त्या सिनेमामध्ये पण आमचे खूप छान कॉम्बिनेशन जमलं होतं, ट्युनिंग फार छान जमली होती. आणि किशोरबद्दल आता मी काय बोलू, तो मला असं वाटतं की आपल्या मराठी इंडस्ट्रीमध्ये किंबहुना अभिनय करणाऱ्या सगळ्या फ्रेटर्निटीमध्ये माझ्या बघण्यात आलेल्यांपैकी जे उत्तम नट आहे त्यापैकी तो एक आहे. त्याच्याबरोबर काम करताना नेहमी काहीतरी शिकायला मिळतं आणि यावेळेसही तसंच झालं. संतोष सर, मगाशी त्यांना मी म्हणालो की ते खूप इझी आहेत, म्हणजे सोपे आहेत. ते ॲक्टर्सना खूप लिबर्टी देतात आणि त्यामुळे काम करताना खूप असं कुठलंही बर्डन न येता आपण सहजपणे काम करतो. सो मजा आली संतोष सर तुमच्याबरोबर पण काम करून. आणि I will specially thank Shyam Malekar की जो मला करेक्ट खलनायकाची भूमिका निवडून बोलवतो आणि देतो.
कधीतरी जसं संतोष सरांनी किशोर बरोबर एक्सपेरिमेंट करण्याचा प्रयत्न केला की ह्याला कॉमेडी देऊया, तसं श्याम मळेकर कधीतरी अल्ट्रामध्ये सरांच्या अप्रुव्हल नंतर मला काहीतरी वेगळं देईल अशी आशा करतो. आणि sir, thank you so much for being such a wonderful organization आणि खूप छान प्रोजेक्ट तुम्ही आणखी करा. Thank you so much.
आणि याच्यामध्ये मी मगाशी जे बोललो, तर या भूमिकेमध्ये मला पाहणं हे दिग्दर्शकाचं जेवढं श्रेय आहे ना, तेवढं श्याम मळेकरचं सुद्धा श्रेय आहे. त्याला म्हणजे त्याने एवढा कोर्टरूम ड्रामा असा पाहिलेला आणि त्याच्यानंतर आमची तशी खूप जुनी मैत्री आहे, आम्ही खूप एकमेकांना खूप वर्षांपासून ओळखतो. पण त्याने सुद्धा माझं नाव पुढे आणणं, तू मान्य करणं, त्याच्यामुळे श्यामचा सुद्धा मी खूप खूप आभारी आहे की he also experimented with.
Ashwini ma'am.
मला सांगायला अत्यंत आवडेल की जेव्हा माझ्या मनातही अभिनय करावा असं नव्हतं, तेव्हा या माणसामुळे मी या क्षेत्रात उतरले. म्हणजे मी एका डान्सच्या प्रोग्रॅममध्ये कॉलेजमध्ये शिकत असताना सरांनी मला त्यांची पहिली सिरियल सांज सावल्या ह्याच्यामध्ये भूमिका करण्याची संधी दिली आणि तेव्हापासून माझ्या आयुष्याला वेगळं वळण लागलं असं म्हणू शकतो, कारण का मी अभिनय क्षेत्र हे पूर्ण वेळाचं क्षेत्र म्हणून निवडलं आणि त्यांनी कधीच मला काही सोपं दिलेलं नाही. मी सांज सावल्या पासनं ते आता सौभाग्यवती सरपंच सहसा आला सर परत.
हो.
तर त्यांनी कायम मला अवघडच दिलं, पण हेही तितकंच खरं, मी त्यांना मी काय करायचंय हे विचारलं नाही, त्यांनी जे दिलं ते मी एकही प्रश्न न विचारता ऍक्सेप्ट केलं.
Right.
पण I am blessed की इतका छान प्रोजेक्ट त्या निमित्ताने मला मिळाला. आणि नागेश दादाबरोबर आधी एक फिल्म केली होती आणि सुरुवातीला मी त्याच्याशी बोलायलाही घाबरत होते. नंतर त्याच्या हातात कॅमेरा देऊन रील सुद्धा करायला लागलो होतो. पण तो नाही कधी रीलमध्ये यायचा, पण म्हणजे तो इतका गोड आहे हे त्या पहिल्या फिल्ममध्ये कळलं होतं. किशोर दादांनी आता सांगितलं, आम्ही जी फिल्म केली होती घे डबल नावाची, त्यात ते माझे सासरे होते आणि एकदम कूल सासरे, म्हणजे सासऱ्यांबरोबर नाच गाणी करावी असे सासरे होते. त्यामुळे हे दोघं जण ऍक्टर्स किती स्वीट आहेत, त्यांच्याबरोबर काम करून झालं होतं. मला व्हेरी ऑनेस्टली टेन्शन देविकाचं होतं, कारण आपल्याकडे हिरोईन इगोज हे मेल इगोज पेक्षा जास्त आहेत.
म्हणजे ऑफकोर्स आहेत की नाही?
पण तसं काही नाही झालं.
नाही झालं. I was coming to that only, but she was so sweet. आणि ॲज युजल सरांनी अवघड पहिलाच एक मोठा सीन मांडून ठेवला होता. माझा पहिला ॲक्शन सिक्वेन्स म्हणजे तो अख्खा गावची सभा अशी होती, त्यात सगळे, आणि जर का झालीच फजिती बघायला तर 100 लोक समोर, असा पूर्ण सेटअप सरांनी लावलेला होता. But these guys are so sweet. आणि तिने तो आधी नागपुरी भाषेचा बऱ्यापैकी हे केलेला असल्यामुळे, तिचं शूटिंग पण माझ्या आधी सुरू असल्यामुळे तिने त्या सीनला मला, म्हणजे तो हिरोईन इगो सोडून दे, पण अदरवाईज तिने मला एवढी हेल्प केली, मी इतकी रिलॅक्स झाले. आणि या जे काय जर का माझं काम याच्यात चांगलं झालं असेल, म्हणजे दिसणं माझं माझं आहे, ते मी चांगली दिसते, पण काम जर का चांगलं झालं असेल तर हे चार जण आणि श्याम सर, कारण का ही नागपुरी भाषा ही कधी न ऐकलेली आहे आणि त्यांनी खूप छान मला डायलॉग्स, माझे डायलॉग्स मला छान हे करून दिले होते की ते कशा टोनमध्ये यावेत. तर त्याचा फार त्याच्यातला 10% जरी मला जमलं असेल तरी <laughs> मी असं म्हणेन की मला थोडंफार तरी जमलंय. पण त्यामुळे हा प्रवास खूप छान, सुखकर आणि इंटरेस्टिंग झाला. आणि ट्रेलर बघितल्यावर तर असं वाटतंय की हे खूप छान सगळं जमून आलेलं आहे. पण ऑफकोर्स क्रॉस फिंगर, उद्या स्ट्रीम होत आहे, तुम्ही सगळ्यांनी बघा आणि आम्ही खूप एन्जॉय केले. I hope बघणारे सुद्धा तेवढंच छान एन्जॉय करतील.
बरं, मग म्हणजे सौभाग्यवती सरपंचच्या निमित्ताने एखादी ग्लॅमरस सरपंच आपल्याला मिळेल का, हे तर आपल्याला म्हणजे उद्या वेबसिरीज प्रदर्शित झाल्यानंतरच कळू शकणार आहे. येस.
तर सौभाग्यवती सरपंच 2च्या निमित्ताने मिळू शकेल ना? अर्ज देऊन ठेवते, 2लाही जिंकेल असं काहीतरी बघूया.
येस. आणि coming to the Shyam Petkar sir, आपलंही अभिनंदन. खरं तर आपण पूर्ण आखणी या निमित्ताने केलेली आहे. आपण मुहूर्तमेढ खरं तर या वेबसिरीजशी रोवलेली आहे. काय सांगाल सर, ही कथा नेमकी आपल्याला कशी सुचलेली होती? काय असं नेमकं घडलेलं होतं की हा विषय सर्वांसमोर घेऊन यावा, तोही सटायर पद्धतीने? आतापर्यंत अनेक अर्थातच पॉलिटिकल सटायर आपल्यासमोर आलेले आहेत, पण हा कसा नेमका वेगळा आहे आपल्या शब्दातून?
सागर, तू मध्ये ना जरा तिकडे.
थोडं.
तिकडे मध्ये गेला.
सौमित्र जसं बोलला तसं मी फार गंभीर लिहित आलेलो आहे. रहित किती असो किंवा मग गोष्ट छोटी डोंगराएवढी असो, किंवा माझी नाटकंही गंभीर होती. आता तेरवा फिल्म आली ती पण गंभीर होती. पत्रकार म्हणून आणि सोशल ॲक्टिव्हिस्ट म्हणून गाव खेडं हे पाहत राहिलेलो आहे. आणि मग एक दिवस श्याम मळेकर सरांचा मला फोन आला, त्यांच्या खरजातल्या आवाजात मला तिकडून असं बोलले, श्याम बोलतो. तर मला असं वाटलं आवाज रिबाउंड होतोय माझा. म्हटलं मीच बोलतोय आणि मीच कशाला सांगतोय. तर म्हटलं मी श्याम बोलतो. तर म्हटलं नाही, श्याम मळेकर बोलतो, संतोष पोले. संतोष पोलेंशी माझा संबंध आला होता आधी आणि त्याच्यानंतर बोलवलं आणि एक रफ स्केच या लोकांच्या डोक्यात होता आणि मग मी ते पूर्ण माझ्याजवळ ही कथा होती, पात्र होती आणि खेड्यातली पात्र पाहिलेली आहे. खरं सांगायचं म्हणजे पत्रकार म्हणून गल्ली ते दिल्ली राजकारण बघितलं, म्हणजे अगदी सगळे आजचे महत्त्वाचे सगळे राजकारणी अगदी जवळून पाहिले, त्यांच्यासोबत बोललो, वेळ घालवलेला आहे. शरद पवार असो, बाळासाहेब ठाकरे असो की अगदी अगदी नरेंद्र मोदी असो, तर त्यांच्यासोबत पाहिलेलं आहे. पण तुम्हाला सांगतो की गल्ली म्हणजे खेड्यामध्ये जे राजकारण होतं ना, त्याच्यासमोर गल्लीतलं दिल्लीतलं राजकारण काहीच नाही. म्हणजे ते जसं म्हणतात ना की बा एक असा तो एक खूप गाजलेला जोक आहे, विनोद आहे की बा अरे याले म्हणते का हनीमून, हे तर आम्ही शेतात करत होतो. तर गल्ली दिल्लीमध्ये जेव्हा एखादा गावचा माणूस नेता बनून जातो ना, तर तो म्हणते येले म्हणते दिल्लीतलं राजकारण हे तसं आलं, आम्ही गावखेड्यात असंच करून टाकलं. तर इतकी छान छान गोष्टी होत्या, छान पात्र होती, अजून आहेत, तर ती मला मांडण्याची संधी मिळाली आणि आपली पात्र जिवंत होऊन समोर पुन्हा येताना, म्हणजे जी पाहिलेली आहे आपण ती पुन्हा साकार होताना फार मजा आली. मला या दोघींबद्दल जरा हे होतं, चिंता होती किंवा भाषेच्या संदर्भात तिकडे गेलो, पुणेरी हे तर भाषेच्या संदर्भात गेलो. नागेश बद्दल तर काही प्रश्नच नव्हता, म्हणजे he is proud of our Nagpurians. Nagesh Bhosale, त्याच्या नावातही नागपूरचं नागेश आहे. तर त्याच्यामुळे सौमित्रच्या कविता ऐकलेल्या आणि एकूणच माहीत होतो. फक्त माझं ऋतुस्पर्श हे पुस्तक त्याला द्यायचं होतं मला खूप वर्षाचं, त्याच्यामुळे मग मी याला घेतलं. आणि एकूणच भाषा या विषयावर संतोष सरांनी मला सांगितलं होतं की या लोकांशी हे मी हे करून दिले, म्हणजे टेप करून दिलं अजिंक्यताला की असं वापर. पण खूप छान असं वाटलं की यांना देविका दप्तरदारांना पाहताना की त्या सुटल्या होत्या, म्हणजे वऱ्हाडीबाई झाली होती. म्हणजे नागेश जे बोलला ना की खूप ऑर्गॅनिक वाटतं, म्हणजे खूप वऱ्हाडीबाई यांचं कॅरेक्टर तर तसंही आपण मिक्स ठेवलं होतं, म्हणजे फार वऱ्हाडी हे नव्हतं, पण यांच्या याच्यामध्ये फार आणि मी जाणून काही शब्द आणि अग्रवाल सरांनी मला ते ठेवू दिले. पहिले 6 एपिसोडचं होतं आणि मी माझ्या पद्धतीनं फार पसरट आणि मोठं लिहिलं. तर ते मग आता हे एडिट करायचं का असा प्रश्न आल्यानंतर ते अग्रवाल सर म्हणाले की नाही की आणि ते विदर्भातले आहे, धामणगाव हे त्यांचं गाव आहे, तर त्याच्यामुळे ते म्हणाले की नाही काटो मत इसको, 8 एपिसोड बना लो. तर ते 8 एपिसोडचं झालं आणि मजा आली. म्हणजे मला लिहितानाही मजा आली. मी नागपूर सोडून एक 4-5 वर्षापूर्वी इकडे आलो आणि तसं सिनेमा येऊन गेला, पण तसं मुंबईनं दिलेलं पहिलं काम हे मोठं काम हे. आणि मला शूटिंगलाही मजा आली आणि कोल्हेंच्या तर मी प्रेमातच पडलो. त्यांचा सिनेमा पाहायला चला ते ते पुन्हा अतिशय कुशाग्र पद्धतीनं, अतिशय चलाक पद्धतीनं आपल्या सिनेमाचे नावं किंवा प्रोडक्शनचे नावं सवरून काढतात. चला ते चला ना ते सौभाग्यवती सरपंच, आणि मग इकडे श्याम, इकडे श्याम, इकडे श्याम, असं एस एस वरून सौमित्र.
मला संतोष सरांकडेच यायचं आहे. Is the captain of the ship. Sir, तुमचं एक तर मनापासून अभिनंदन. खूप सलग सलग प्रोजेक्ट्स आहेत आणि अल्ट्रा मध्ये असोसिएट होताना आणि ही वेबसिरीज साठी दिग्दर्शन करताना काय अनुभव आहे, आपण कथन करा.
एकतर अल्ट्रा आता माझं घरच होऊन गेलं आहे ऑलमोस्ट, कारण इथे जर एखादा चांगला सब्जेक्ट ऐकवला तर त्या सब्जेक्टचं चीज होतं हे आणि आपल्याला तो करायला मिळतो असं माझ्या लक्षात आलं आहे. त्यामुळे सर असतील, श्याम सर असतील, या दोघांनी नेहमीच पाठबळ दिलेलं आहे. सौभाग्यवती सरपंचच्या बाबतीत सांगायचं झालं तर जेव्हा ही कथावस्तू माझ्या आणि मयेकरांमध्ये डिस्कस झाली तेव्हा आम्ही खूप हे कोणाकडनं लिहून घ्यायचा हा आमच्या समोरचा प्रश्न होता, कारण ग्रामीण या पद्धतीचं लिखाण आणि आम्हाला खरं तर सौभाग्यवती सरपंच ही फक्त राजकीय वेबसिरीज करायची नव्हती की सरपंच पदाच्या राजकारणाभोवती फिरणारं काहीतरी. राजकारण हे त्याच्या सटल पद्धतीने आलं पाहिजे आणि खरी ती नातेसंबंधांची गोष्ट आपल्याला डेव्हलप झाली पाहिजे. अशा पद्धतीने एक आमच्या डोक्यात होतं की ती कौटुंबिक स्टोरी आहे. शेवटी जेव्हा सलग 1, 2, 3 वेळा पुरुष सरपंच म्हणून गावात निवडून येतो आणि रिझर्वेशन आल्यानंतर ते सरपंच पद जेव्हा रिझर्व्ह होतं तेव्हा जेव्हा त्याला बायकोला किंवा स्त्रीला घरातल्या उभं करावं लागतं तेव्हा खरं तर कुटुंबातले नातेसंबंधांचे सगळे जोड जे असतात ते बदलायला लागतात. तर तो आमचा फोकस होता या सिरीजच्या निमित्ताने. सो तो लिखाण करणारा, अशा प्रकारचं लिखाण करणारा आणि तो ते सटली आलं पाहिजे, गंभीरपणे नाही आलं पाहिजे किंवा असं अतिशय नाट्यपूर्ण रित्या पण ते आलं नाही पाहिजे. सध्या प्रेक्षकांना गरज हे ह्या सगळे विषय अतिशय सटली लोकांपर्यंत पोहोचले पाहिजेत याची आहे. सो म्हणून मग पेटकरांचं नाव समोर आलं आणि पेटकरांनी हा प्रोजेक्ट अतिशय छान पद्धतीने लिहिलेला आहे. तुम्ही जेव्हा हा प्रोजेक्ट बघाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की यातले संवाद हे पूर्ण वेगळे आहेत. मराठी भाषा असली तरी ती तुम्हाला त्यातले सगळे पंचेस कळणार आहेत. आमच्या सगळ्या आर्टिस्टनी ज्या पद्धतीने ते कॅरेक्टर सादर केलेली आहेत किंवा ती जी भाषा त्यांनी ज्या पद्धतीने स्वतः ॲक्सेप्ट शिकून कॅरेक्टर उभं केलेलं आहे ते भयंकर इंटरेस्टिंग आहे, त्यामुळे ते तुम्हाला अपील होईल. सौभाग्यवती सरपंच ही त्या नवरा बायकोच्या किंवा त्याच्या अपोजिट असलेल्या एका कपलच्या एकमेकांमधल्या संबंधांवर आपल्याला ती खूप पुढे पुढे नेत जाते. पण हा फार्स नाही आहे, म्हणजे आपण सगळे म्हणतोय कॉमेडी कॉमेडी, पण हा कॉमेडी फार्स नाही आहे. अतिशय सटली सटायर पद्धतीनं हळूहळू हळूहळू एक एक गोष्ट उलगडत जाते आणि हळूहळू एक एक गोष्ट ह्युमर त्यातनं बाहेर येत जातो सहज आपल्या ॲक्शन्समधनं. त्यामुळे हा ह्युमर तुम्ही जी काही नाटकं कदाचित फार्सिकल बघत असाल तर त्या प्रकारचा नाही, पण तुम्हाला तो आवडेल, तुम्हाला तो अपील होईल. अशा प्रकारची ही एक वेबसिरीज आम्ही आज अल्ट्रा प्रेक्षकांसमोर ठेवते आहे. मला खात्री आहे की या प्रकारचा विषय हा आपल्या मराठी प्रेक्षकाला नक्कीच आवडेल, रुचेल आणि ते अतिशय आनंदाने ही सिरीज एन्जॉय करतील. Thank you.